पितृपक्ष पंधरवड्यामध्ये बऱ्याच घरांमध्ये महाळ असतात. महाळ म्हणजे महालय. तर त्या दिवशी आपण पितृ जेवायला घालतो आणि त्यासाठी आपण भरपूर सारे पदार्थ बनवतो. तर त्यामध्ये प्रामुख्याने थापीवडी बनवली जाते. तर ही थापीवडी एकदम सोप्या पद्धतीनं कशी बनवायची ते आज पाहणार आहोत आपण. तर त्यासाठी मी इथं कढई गरम करायला ठेवली होती. तर मी इथं एक एक पदार्थ करत होते. त्यामध्ये मी गवार केली, भेंडी केली आणि त्याच कढईमध्ये मी आता थापीवडी करणार आहे. म्हणजे त्यासाठी पीठ आपण शिजवून घेणार आहोत. तर या कढईमध्ये मी एक पळी तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी टाकून घेणार आहोत. मोहरी आणि जिरे छानसे तडतडले की यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं जे वाटण आहे ते टाकून घ्यायचं. तर याच्यामध्ये मी जिरेही थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत, त्यामुळे या वड्यांना छानसा फ्लेवर येतो. तर हे हिरव्या मिरचीचे वाटण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कितपत तिखट लागतं त्यानुसार हे टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. नंतर हे थोडंसं हलवून घेऊन तेलामध्ये परतून घेऊ. आता याच्यामध्ये मी थोडंसं लसूण आणि खोबरं वाटलेलं आहे ते टाकून घेतलेलं आहे व परत एकदा हे थोडंसं हलवून घेऊया, म्हणजे छानसं परतलं जाईल तेलामध्ये. याच्यामध्ये मी थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून हलवून घेतलं व नंतर पाव चमचा होईल इतपत हळद टाकून घेतली आणि परत एकदा हे हलवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वड्या कितपत करायचे आहेत त्याच्यानुसार पाण्याचं प्रमाण ठेवायचं आहे. तर मी इथं थोड्याशा करणार आहे म्हणून मी पाणी ओतलेलं आहे, अगदी ग्लासभर होईल इतपत पाणी ओतलेलं आहे आणि याच्यामध्ये मी चवीनुसार मीठही ॲड केलेलं आहे. अर्धा चमचा ओवा हातावरती अशा प्रकारे चुरून घालायचा आहे. ओव्यामुळे एकदम छान असा फ्लेवर येतो या वड्यांना. तर आता या मिश्रणाला छानशी उकळी काढून घ्यायची आणि उकळी आल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बेसनचं पीठ घालायचं आहे. तर अशा प्रकारे एका हाताने उलटणाने हे जे मिश्रण आहे ते सारखं हाटत राहायचं आहे आणि हळूहळू एका हाताने पीठ सोडायचं आहे. याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या होऊ द्यायचे नाहीत. एकसारखं हलवत हलवत आपल्याला याच्यामध्ये या पाण्यात किंवा हे जे मिश्रण होतं याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल इतकं घालून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथं कशा प्रकारे हे करत आहे. तर आपल्याला हे अगदी घट्टसर असं याचा गोळा बनवून घ्यायचा आहे व नंतर याच्यावरती झाकण झाकून साधारण एक दोन ते तीन मिनटं आपल्याला ह्याची वाफ काढून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी इथं दोन तीन मिनटं हे वाफलून घेतलेलं आहे. अगदी कमी गॅसवरती आपल्याला हे ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे हे वड्याचं मिश्रण तयार झालेलं आहे.
आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कुठेही गाठ किंवा गुठळी तयार झाली नाही. तर आता एक ताट घ्यायचं आणि या ताटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि याच्यामध्ये हे पीठ आहे ते काढून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर थोडंसं सावधानतेने करून घ्यायचं आहे, कारण हे पीठ आपल्या म्हणजे हाताला पोळतं, चटकं ब चटके बसतात हाताला. तर अशा प्रकारे आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हाताला खूप चटके बसत असतील तर पीठ थोडंसं थंड होऊ द्या आणि नंतर थापलं तरीही चालेल, पण नंतर जरा थापताना प्रॉब्लेम येतो, म्हणून गरम गरम असतानाच हे आपण थापून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ही थापून घेत आहे. अगदी हळूवार पद्धतीने आपल्याला हे थापून घ्यायचं आहे व थापल्यानंतर याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि किसलेलं खोबरं टाकून घेऊन हे गार्निशिंग पण करून घ्यायचं आणि याच्यामुळे चवही छान लागते. व परत एकदा थोडंसं थापायचं म्हणजे हे खोबरं किंवा कोथिंबीर आहे ते निघणार नाही. आता हे थोडा वेळ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थोडंसं थंड झालं की या याच्या आपण वड्या कट करून घेणार आहोत. तर हे थंड झालेलं आहे, आता याच्या आपण वड्या कट करून घेऊ. तर इथं मी चाकूने याचे काप घालून घेत आहे. उभे आणि आडवे कट करून घ्यायचे आहेत. कापणीच्या आकारातही तुम्ही कट करू शकता. तर मी इथं कापणीच्या आकारामध्येच हे कट केलेलं आहे. आणि फायनली आपली अशा प्रकारे वडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशा या वड्या तयार झालेल्या आहे. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हीही करू शकता आणि कोणीही करू शकतं. याच्यावरती थोडंसं खोबरं टाकून गार्निशिंग करून घ्यायचं. थोडंसं तीळ असतील तरीही टाकू शकता, त्यामुळेही वडीला टेस्टही येते आणि दिसायलाही छान दिसते. तर यापूर्वी मी पितृपक्ष पंधरवड्यामध्ये संपूर्ण स्वयंपाक झटपट कसा करायचा त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही तोही बघू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर अशा प्रकारे आपल्या साध्या आणि एकदम सोप्या अशा थापीवडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.